नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटचा गुरुवार निमित्त जाणून घेणार आहोत, कारण येत्या 18 डिसेंबर 2025 रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. आपण वर्षभर या गुरुवारची वाट बघत असतो आणि तो गुरुवार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा देखील मानला जातो. यावर्षी 4 गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात मिळाले होते आणि त्यापैकी 3 गुरुवार आपण अगदी छानपैकी पार देखील पाडले. आता शेवटचा गुरुवार म्हटलं तर उद्यापनाचा दिवस असतो. बघा, या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे, काही गोष्टी, काही वास्तू उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे. आता काय गोष्टी करायच्या आहेत हे तर आपण म्हणजे बऱ्याचदा बघत असतो, पण काय करायचं नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला 5 अशा गोष्टी आहेत त्या चुकूनही करायच्या नाही किंवा त्याबाबत थोडीशी काळजी देखील घ्यायची आहे. आपण जर त्या गोष्टी चुकून केल्या तर आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण फळ हे मिळणार नाही. आणि बघा, आपण आपल्या जीवाच्या अंतःकरणापासून अगदी श्रद्धा भक्ती भावाने उपवास वगैरे करत असतो, त्याचबरोबर इतर सगळं काही करत असू आणि जर थोड्याशा काही कारणामुळे जर त्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होणार नसेल तर मग ते कुठेतरी चुकीचं आहे. आणि म्हणून आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कुठल्या त्या गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला करायच्या नाहीत हे देखील समजून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याला शेवटच्या गुरुवारी या वेळेमध्ये पूजा मांडायची नाही. आता ती वेळ कुठली आहे तर बघा, वारानुसार 1.5 तासाचा राहुकाळ हा ठरलेला असतो आणि त्या काळामध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. आता सेवा करायची नसते म्हणजे काय, तर काही ठराविक सेवा त्या काळामध्ये करायच्या नसतात. पण काही ठराविक सेवा जर आपण जाणून बुजून त्या राहू काळात केल्या तर त्याने आपले अनेक दोष देखील दूर होतात. तर या राहू काळामध्ये कुठल्या सेवा केल्या जातात, तर त्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. बघा, जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे दररोज पाठ करायचे असेल तर आवर्जून तुम्ही राहू काळात करत जा. पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची जी काही पूजा आहे किंवा तुम्ही गुरुवारचं स्वामी समर्थांचं व्रत करत असाल किंवा इतर कोणतीही पूजा मांडणी करत असाल तर ती पूजा तुम्ही चुकूनही राहू काळात करत जाऊ नका किंवा करू नये. आता प्रत्येक वाराचा राहू काळ हा ठरलेला असतो, त्याप्रमाणे गुरुवारचा जो राहू काळ असणार आहे तो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनही पूजा मांडणी करू नका. आता मार्गशीर्ष महिन्यातील जी पूजा मांडणी आहे ती शक्यतो आपली सकाळ आंघोळ झाली की लगेचच करून घ्यायची आहे. सेवा देखील लगेच आपल्याला करून घ्यायची आहे. पण बऱ्याचदा काय होतं की अनेक महिलांची छोटी मुलं असतात किंवा घरातील काही कामामुळे आपल्याला सकाळी सकाळी पूजा मांडणी करता येत नाही. मुलांची शाळा असते, मिस्टरांचा डबा वगैरे, सकाळची थोडीशी धावपळ असते आणि मग सकाळी कोणी करत नाही, मग दुपारची जी वेळ असते ती थोडीशी निवांत असते.
मग आपण विचार करतो की दुपारच्या वेळेत आपण पूजा मांडणी करू, पण जर तुम्ही असा विचार करत असाल तर चुकूनही गुरुवारच्या दिवशी 1:30 ते 3 या काळामध्ये पूजा मांडणी करू नका. 1:30च्या अगोदर तुम्ही करून घेऊ शकता किंवा त्या काळात जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही 3 नंतर देखील पूजा मांडणी केली तरी देखील चालणार आहे. पण शक्यतो सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सकाळी सकाळी पूजा मांडणी करून घ्या आणि कथा वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, पण 1.5 तास वगळून. आणि तसे पाहिले तर आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो, त्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळेला जास्त महत्त्व देतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे अशा महिलांनी या दिवशी पूजा करू नका. आता तुमचे जर सुरुवातीचे 3 गुरुवार झाले आहेत, पण चौथ्या गुरुवारच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. तुम्ही उपवास करायचा आहे पण पूजा मांडणी तुम्हाला करायची नाही किंवा उद्यापनही करायचं नाही. पण मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीकडून उद्यापन करून घेऊ शकता. पण शक्य नसेल तर तुम्हाला पौष महिन्याचा जो येणारा पहिला गुरुवार आहे त्या दिवशी देखील पूजा मांडणी करायची आहे. आता बऱ्याच जणांना हा नियम माहीत आहे, पण काहींचं म्हणणं असतं की चौथ्या दिवशी आपण जर डबल आंघोळ केली किंवा संध्याकाळच्या वेळेस आंघोळ करून मग पूजा मांडणी केली तर काय हरकत आहे, पण हे चुकीचं आहे. वर्षाकाठी आपण एकदा हे व्रत करत असतो तर सगळे नियम आपल्याकडून पाळले गेले पाहिजे. आणि म्हणून तुमचा जर मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर तुम्ही त्या दिवशी पूजा मांडणी करू नका. घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून पूजा मांडणी करून घ्या आणि त्यांच्याकडून देखील तुम्ही उद्यापन करून घेऊ शकता. जर शक्य नसेल तर आपल्याला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी ते उद्यापन करायचं असतं, तर तशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. अजूनही या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, कारण उगीच पुन्हा पुन्हा ते सांगण्यापेक्षा मी मागील व्हिडिओमध्ये देखील याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त ज्यांचा या अगोदरचा एखादा गुरुवार गेला असेल तर त्यांनी देखील चौथ्या गुरुवारीच उद्यापन हे करायचं आहे. आता त्यानंतरची तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी की तुमचं मार्गशीर्षचं जे व्रत आहे ते चुकूनही दुसऱ्याच्या घरी सोडू नका. आता हा नियम देखील अनेक महिलांना माहिती आहे, जे वर्षानुवर्षे हे व्रत करत आहेत त्यांना तर नक्कीच माहिती आहे, पण ज्यांनी नव्याने या व्रताला सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांना कोठून जेवणाचं आमंत्रण आलं आणि चुकून जर त्यांच्याकडून हे व्रत भंग पावलं किंवा त्या ठिकाणी जर त्यांनी उपवास सोडला तर त्यांना या व्रताचं फळ हे मिळत नाही असं म्हटलं जातं. कारण आपण कुठलीही सेवा आराधना करतो, पूजा अर्चा करतो तर ते आपल्या घरी करतो आणि मग त्याचं जे व्रत आहे ते आपल्या घरीच आपल्याला सोडायचं आहे. आणि म्हणूनच दुसऱ्याच्या घरी जरी तुम्ही गेलात तर उपवासाचा एखादा पदार्थ दिला तर तो तुम्ही नक्कीच खाऊ शकता.
म्हणजे जसं की केळी दिली किंवा दूध तुम्हाला प्यायला दिलं तर ते तुम्ही नक्कीच घ्या. पण जर तुम्हाला जेवणाचं आमंत्रण आलं असेल तर अगोदरच तुम्ही सांगा की तुमचंही व्रत आहे आणि ते तुम्ही सोडू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. मात्र तुम्ही तुमच्या घरी व्रत सोडल्यानंतर तुम्ही दुसऱ्यांच्या घरी सवाष्ण म्हणून जेवायला जाऊ शकता. आता त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही स्वयंपाकामध्ये जो काही स्वयंपाक बनवणार आहात तो चालू शकतो. अन्नाचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग वरण, चपाती, एखादी भाजी, एखादा गोड पदार्थ हे आपण नक्कीच करू शकतो. पण यामध्ये आपल्याला वरण भाताचा समावेश हा करायचा आहे. ही विशेष काळजी घ्यायची आहे. कोणतेही नैवेद्याचं ताट हे वरण भाताशिवाय पूर्ण होत नाही. शिवाय त्यावर तुळशीपत्र देखील आपल्याला नक्की ठेवायचं आहे. या गोष्टीची आपल्याला विशेष अशी काळजी घ्यायची आहे आणि हा एक महत्त्वाचा नियम आहे. जर अजूनही तुम्ही पाळायला नसेल तर आवर्जून या दिवशी पाळा आणि कधीही नैवेद्यामध्ये अशा प्रकारचा नैवेद्य म्हणजेच वरण भाताशिवाय नैवेद्य आणि तुळशीपत्राशिवाय नैवेद्य दाखवू नका. त्याचबरोबर देवीला खिरीचा नैवेद्य हा जास्त प्रिय आहे, तर या दिवशी तुम्हाला देवीला खिरीचा नैवेद्य हा नक्की अर्पण करायचा आहे. आता दुसरा कुठलाही स्वयंपाक तुम्ही करू शकता, पण भात आणि वरण आपल्याला बनवायचंच आहे आणि ही विशेष काळजी देखील तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे माता लक्ष्मीचा जो नारळ ठेवत असतो ना, तर तो आपल्याला फोडायचा नाही. आता अर्थात आपण गुरुवारची पूजा मांडणी जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी उचलत असतो, पण तरीही दुसऱ्या दिवशी नारळ वगैरे उचलल्यानंतर तो जो काही ठिकाणी नारळ आहे तो फोडला जातो. तर बघा, हा नारळ आपण लक्ष्मी स्वरूप ठेवलेला असतो आणि म्हणून हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, प्रसाद म्हणून देखील खायचा नाही. तर हा जो नारळ आहे तो आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे किंवा मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे देखील विसर्जित करू शकता. मात्र ओटीचा नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा ती ओटी देखील तुम्ही एखाद्या गरजूला देऊ शकता किंवा घरातील सवाष्ण स्त्रीने ती ओटी घेतली तरी चालते. तसेच बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर करतात आणि चौथ्या गुरुवारी देखील आपल्याला इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच संध्याकाळी महिलांना हळदी कुंकवासाठी आमंत्रित देखील करायचं आहे, कारण त्यांना देखील देवी स्वरूप मानून त्यांचं स्वागत आदर करायचा असतो. सुवासिनीला देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्या सुवासिनीला फळे द्या, तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताचं पुस्तक, एखादी भेटवस्तू द्या, त्यांची ओटी भरावी आणि त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. तसेच महिलांना जर उपवास असेल तर त्यांना दूध द्यावे किंवा तुम्ही सुवासिनीला भोजन देखील देऊ शकता. पण शक्य नसेल तर एक जरी सुवासिनी किंवा कुमारिका तुम्ही घरी बोलवली तरी देखील चालतं. आता या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी कन्यापूजन देखील केलं जातं. शक्य असेल तर तुम्ही कन्यापूजन देखील करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष हा महिना दानासाठी देखील खूप शुभ मानला जातो.
जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही दान केलं नसेल तर शक्य झाल्यास ब्राह्मणाला सीधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन तुम्ही नमस्कार करा. यामुळे केलेल्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होतं. पुढचा नियम म्हणजे गुरुवारी पैसे देणे किंवा घेणे हे देखील आवर्जून टाळावे. चुकूनही या दिवशी कोणाला उधार पैसे देऊ नका किंवा कोणाकडून घेऊ देखील नका. तसेच या दिवशी चुकून सुद्धा सकाळी उशिरा उठू नये. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्हाला दुःखी, रागवलेल्या किंवा अशांत मनाने पूजा करू नये. पूजा शांत आणि एकाग्र मनाने करावी. तसेच या पूजेचं फळ तरच आपल्याला प्राप्त होतं. संध्याकाळी मीठ आणि दूध हे या दिवशी चुकूनही कोणाला द्यायचं नाही. तसेच काळे किंवा गडद रंगाचे कपडे या दिवशी आवर्जून टाळावे. शक्य असेल तर पिवळ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र आवर्जून परिधान करून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा ही करावी. तर अशा पद्धतीने तुमचं गुरुवारचं जे व्रत आहे ते पूर्ण होणार आहे. तर या ज्या काही 5-6 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या खूप महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितली तर ती तुम्ही पाळायला हवी, तरच तुम्हाला तुमच्या व्रताचं फळ हे 100% मिळेल. आणि म्हणून आवर्जून या 5-6 नियमाचं पालन करा आणि तशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.